तुमच्या पहिल्या चाळीस वर्षात तुम्ही काय केलं सांगा ते सांगा.
कोणी चाळीस वर्ष काँग्रेसकडे होतं ना.
का मग तीच ना काँग्रेसनंच ना काय केलं?
की दहा दहाच वर्षाचा आज बघायचंय तुम्हाला, मागचं कुठं गेलं
हा नाही, हा ती सांगा, पहिलं सांगा ना सर तुमच्याकडेच होतं. हा मंत्रीपद अमुक तमुक सारं तुमच्या होतं.
तरी त्या खासदारानं सुद्धा काही विकास केलेला नाही.
हां.
राणादादानं दोन हजार वीसचा विमा ही सगळा अनुदानासाठी झटलेले माणूस आहे ती.
हां.
ओमदादा निंबाळकर.
हां. अ, कशामुळे वाटतं तसं?
कारण ते काम तर स- सर्वसामान्याचा माणूस आहे, ती मोठ्याचा नाही, ते दारात उभं राहायचं नाही असल्यासाठी नाही का सर्वसामान्य माणूस गेला तर ती लगेच.
लागला तर सगळ्याच चांगलं कल्याण होईल.
सगळ्यात सुपीक जमीन महाराष्ट्र जिल्हा dharashiv जिल्ह्यातच आहे.
आणि ही अनुदान ही ह्याच्यावर आम्हाला अपेक्षा ठेवता येणार नाही.
पाणी नसल्यामुळेच आज होती.
ही जर पाण्याचा प्रश्न सुटला तर ही आम्हाला अनुदान नको, ही अं, तुमचं विमान नको आहेत.
तर विमा विमा नको. हा, शासनाची मदत नको परत.
हा, आणि हमी भाव एक महत्वाचा, शेतकऱ्यासाठी हमी भाव या सरकारने द्यावा.
हा, शेतकऱ्यांसाठी हमी भाव.
करीन वाटतंय आम्हाला, थोडं करायला लागले तर ह्यांच्यापासून बी विकास झालाय या दहा वर्षात मोदी सरकारमुळं.
हं. बरं, आता
आणि त्यांना अनेक वेळ दिला तर आणि ते आता बदल होईल.
बरं, आजची परिस्थिती बघितलं तर काय वाटतं या निवडणुकीत कोण विजय होऊ शकतो?
आता विजय हो का जनतेचा कौल आहे बरं का, कसं प्रत्येकाचं मत वेगवेगळे आणि शेवटच्या टप्प्यात काय होईल सांगता येत नाही.
हं, हं. हा, हा, हा. बरं.
म्हणजे कसं असतंय शेवटच्या आता जास्त करून पैशावर लोकांचा अपेक्षा येते बघा.
हं, हं. जास्त विश्वास. बरं.
तरी पण मला काय वाटतंय विकास
बरं, मतदारांना मतदारांना काय तुमचं आव्हान राहील? मतदान करताना काय काय विचारात घ्यायला पाहिजे?
काय नाही, मतदान करताना लोकांनी फक्त विकास ज्या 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 माध्यमातून होईल तिकडं कौल द्यावा असं माझं म्हणणं आहे.
पक्ष बघण्यापेक्षा माणसं बघून विकास तर होणं गरजेचंच आहे.
हा.
हं.
काही विकास केलेला नाही.
हां.
राणादादानं दोन हजार वीसचा विमा ही सगळा अनुदानासाठी झटलेले माणूस आहे ती.
हां. खासदारांनी काय काय कामं करावं अं, करायला पाहिजेत असं काय वाटतं तुम्हाला?
खासदाराच्याच हातात एक जिल्हा ने- कसा सुधरून आणायचा?
हां.
खासदारच तोंड दावीत नाही, पाच पाच वर्ष झाले इकडे काय काय त्यापाशी मा- मागणी मांडायची आपण?
आता विद्यमान खासदार या ठिकाणी अजून एकदा पण येऊन गेलेले नाही.
काय आलंय कुठं
हां. आता इथून पुढची समजा ही निवडणूक झाली तर खासदाराकडून तुमच्या काय अपेक्षा राहतील? काय काय कामं व्हायला पाहिजे जिल्ह्यात?
जिल्ह्यात?
विमानतळ वगैरे असं तसं काही, रेल्वे
रेल्वेच तर गरजच आहे जिल्ह्याला,
आहे.
जागोजाग साठवण तलावाची गरज आहे गावोगावी.
हां. मग त्या अनुषंगाने आता काम तर चालू झालं आपण बघतो. अं, कृष्णा खोऱ्याचं पाणी मराठवाड्याला आलेलं आहे, तो प्रकल्प.
कृष्णा खोऱ्याच तर आज पन्नास वर्ष झालं तीच ऐकत आहोत, कुठल्याच पक्षाने आणून दिलेलं नाही काही.
हां. हां, म्हणजे पाण्यापासून सगळे वंचित.
नुसती ही दिशा आहे खासदाराची.
हां.
आता सांगतोय ह्यांची बी दिशा बोलच आहे, ही आणत नाही तर कुणीच नाही.
बरं. खासदारांनी काय काय कामं करावं अं, करायला पाहिजेत असं काय वाटतं तुम्हाला?
खासदाराच्याच हातात एक जिल्हा ने- कसा सुधरून आणायचा? खासदारच तोंड दावीत नाही, पाच पाच वर्ष झाले इकडे काय काय त्यापाशी मा- मागणी मांडायची आपण?
आता विद्यमान खासदार या ठिकाणी अजून एकदा पण येऊन गेलेले नाही.
काय आलंय कुठं
हां. आता इथून पुढची समजा ही निवडणूक झाली तर खासदाराकडून तुमच्या काय अपेक्षा राहतील? काय काय कामं व्हायला पाहिजे जिल्ह्यात?
जिल्ह्यात?
विमानतळ वगैरे असं तसं काही, रेल्वे
रेल्वेच तर गरजच आहे जिल्ह्याला,
आहे.
जागोजाग साठवण तलावाची गरज आहे गावोगावी.
हा, मग त्या अनुषंगाने आता काम तर चालू झालं असेल. अं, कृष्णा खोऱ्याचं पाणी मराठवाड्याला आलेलं आहे, तो प्रकल्प.
प्रश्न खोऱ्याच तर आज पन्नास वर्ष झालं तीच ऐकत आहोत, कुठल्याच पक्षाने आणून दिलेला नाही काही.
हा हा, म्हणजे पाण्यापासून सगळे वंचित आहेत.
नुसती हे दिशाभूल आहे खासदाराची.
हा,
आता सांगतोय ह्यांची दिशाभूलच आहे, ही आणत नाही तर कुणीच नाही.
बरं. इथून मागच्या चाळीस वर्षात वेगळं काही झालंय का जिल्ह्यात असं विकासाच्या दृष्टिकोनातून?
काय ना अधोगतीला चाळीस वर्ष मागे कुठल्याच खासदाराला पूर्ण जिल्ह्याचं काम होत नसते, त्याला टप्प द्यावंच लागतं. कुठलंच होत नाही पाच वर्षात अख्ख्या जिल्ह्याचं सहा विधानसभाचं काम कुठं होईल कुठं होत नाही होतं.
हम्म.
विधानसभा नाही,
आपलं विधानसभेत ज्या विधानसभा जोडलेल्या आहेत ते त्या सहा मतदारसंघाचं पूर्ण जे काम होत असं
हम्म.
विद्यमान खासदार असताना बी अधोगतीला आहे.
ह्यावर तुमचं काय म्हणणं आहे?
कोणत्या
आता ते काय म्हणतात, विद्यमान खास- खासदार या ठिकाणी अजूनपर्यंत येऊन गेलेले नाही काय नाही, मग त्यांनी इकडे येऊन पाहणी करायला पाहिजे किंवा कामाचा आढावा घ्यायला पाहिजे, प्रश्न जाणून घ्यायला पाहिजे, पण ते आले नाहीत.
येत्यात वा- एका गाव नसलं मग आका त्यांना तर एक जिल्हा की आका एक प्रत्येक गावात अशी बरीच गावं असतील समजा आलं नाही असं, पण काही गावात तर गेला असेल की समजा आपल्या गावात नाही आलं तरी.
लोकसंख्येच्या हिशोबाने तर यावं लागेल खासदारांना.
खासदार ओमराजे निंबाळकर यांना तुमचा पाठिंबा काय, कशामुळे त्यांना
आ-
तीन पाचशे पंधरा सहा पंचे तीस,
पाठिंबा देताय?
ती घ्या हात त्याचा तीन नावाची पांढरा.
अठराशे दिवसात जर खासदार येत नसेल इकडं, तंबाखू घेतात माझ्या.
हा हा.
बोल बोल.
अठराशे दिवसात पाच वर्ष म्हणजे काय कमी दिवस झाला का?
हा. हा.
तरी सुद्धा खासदार येत नसेल म्हणजे
तुमच्या पहिल्या चाळीस वर्षात तुम्ही काय केलं समजा ते सांगा.
कोणी चाळीस वर्ष काँग्रेसकडे होतं ना,
का मग तीच ना काँग्रेसनंच ना काय केलं?
की दहा दहाच वर्षाचा आज बघायचंय तुम्हाला, मागचं कुठे गेलं
हा नाही हा ती सांगा पहिले सांगा ना सर तुमच्याकडेच होतं. हा मंत्रीपद अमुक तमुक सारं तुमच्या होतं.
तरी त्यांचा चालू विद्यमान खासदार काय काय विकास आहे म्हणून सगळं तिथं सांगत आहे, तरीही विरोधक म्हणतात की विकासच नाही म्हणजे कुठून नाही व्हावा, कागदोपत्री तर सांगायला एवढा निधी आला म्हणून,
आम्ही म्हणत नाही विरोधक म्हणतात. हा, तुम्ही
होय साहेब, माझं काय म्हणणं आहे, विकास झाला नाही विकास झाला नाही म्हणतात.
एक मिनिट, तुमच्या तुमच्याकडे येतो एक मिनिट,
निधी तर एवढा सांगायला तुम्ही
हा,
तुमच्या तुमच्याकडे येतो एक मिनिट.
कुठून आला?
हम्म.
आता इथून पुढं खासदाराने काय कामं करायला पाहिजे,
हा.
केंद्राने निधी टाकल्याशिवाय झालं काय काहीतरी
तुम्हाला काय वाटतं, काय कामं करायला पाहिजे?
समजा मोठा उद्योग अ, जिल्ह्यात आणणे, एम I D C प्रकल्प किंवा पाण्याची योजना, रस्ते.
एम I D C प्रकल्प, म्हणजे हे जी प्रमुख कामं आहेत ते इथून पुढे देखील खासदारांनी लवकरात लवकर करावी, हे अशी तुमची अपेक्षा आहे.
दिलताच कारखाना तुमच्याकडे का गं चालेल नाही
कसं कसं
हे जे तुम्ही कामं सांगितले, तरुणांना रोजगार म्हणजे एम I D C प्रकल्प असेल, पाण्याचा विषय असेल आणि रस्ते, आता बऱ्यापैकी रस्ते झालेत असं मला वाटतं.
हा. हा हा एम I D C हां हां रस्त्याचा हा झाल्यात हा झाल्यात, पण ह्याच्यापेक्षा चांगली उत्तम होत.
मागचे चाळीस वर्षात मग जी झालंय काय डेव्हलप आपल्या जिल्ह्यात ते
हा हा हा
खरं सांगायला तयारच नाही कुणी.
कुणामुळे झाले, कुणामुळे झाले असं.
हा
आणि आता मग त्यात पाच वर्षात एका खासदाराला काहीच करता येत नाही, मग किती वर्ष द्यायचं त्या खासदाराला?
आज तुम्ही तुमच्या भाषणामध्ये कागदोपत्री दावायला होतं, इतकं खर्च मी केला, इतकं काम मी केली, केंद्राने निधी टाकल्याशिवाय केली का विकास?
पन्नास वर्ष आणि द्यायचं का त्यांना, म्हणजे विकास होईल?
मग कसा नाही?
म्हणजे तुम्ही नुसतंच लोकांचे फोन उचलणे काय करणे ह्याच्यात विकास नाही हो आम्हाला म्हणायचं.
चंदू एक मिनिट. हा हा
राणादादानं सर्वसामान्यासाठी विमा बिमा सगळी कामं केलेली आहेत
हा हा
हा
आणि आज
विमा आला मग सगळं झालं, विमा आला सगळं काम झाले,
आणि
हा.
सुधारणा झाली.
सर्वसामान्याच्या गोरगरिबाच्या दवाखान्याचे सुद्धा प्रश्न मार्गी लावले.
ते सरकारकडून पैसे घेते तसं नको सांगू, ते सरकारकडून पैसे घेते,
आता
दोन मिनिट, दोन मिनिट.
सरकारकडून घेते पैसे बदलून देत नाही.
आता गेल्या वेळेस आम्ही ओमराजेलाच गेल्या वेळेस आम्ही ओमराजेलाच मतदान केलं.
दोन मिनिट चालू आहे. हा. हा, हा.
एक काहीतरी नवीन बाबा हुंबाडीचा माणूस आहे करीन म्हणून. काय नाही, अपेक्षा होती पण आमची अपेक्षा फेल
अपेक्षा पण होती कामाची.
बंग झाले.
भंग झाली.
बरं, आता बाकीच्या जिल्ह्यात जर बघितलं, अं, महाराष्ट्रात जे बाकीचे जिल्हे आहेत, तर तिथं गेल्या गेल्या आपल्याला त्या जिल्ह्याची कळा लक्षात येते.
हा हा हो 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 बरोबर आहे.
म्हणजे तिथले प्रकल्प असतील, एम I D C असेल, रोजगाराच्या संधी असतील, मोठे मोठे कारखाने असतील, जिल्हा भरून दिसतो.
हो
मग तसंच dharashiv जिल्हा आज जरी बघितलं तरी असं एक वाळवंट असल्यासारखं जाणून येतं.
हा
मग ह्यात काय बदल व्हायला पाहिजे?
हो हा आहे ना. बदल म्हणजे आता सिंचन क्षेत्रातलं जी काय ह्याचं शेणा कोळेगावचं पाणी येणार होतं ते लवकरात लवकर यायला पाहिजे होतं, पण ही मुद्दा काय व्हायला लागला, विलक्षण पुरताच उपस्थित व्हायला लागला प्रत्येक जण.
पाण्याचा विषय. हा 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 ते फक्त निवडणुकीपुरतं मर्यादित राहू नये.
हा निवडणुकीपुरताच म्हणजे ते सोपल साहेबांना बी गेल्या विधानसभेला सांगितलं बघा, एका विलक्षणला आम्ही चारीच खांदता, दुसऱ्या विलक्षणला फक्त पैपच टाकता, पुन्हा नळ जोडणी करायची, पुन्हा त्रुटी फिरवायची. ही म्हणजे प्रत्येक विलक्षणला असं तीस तीस वर्ष ही कामं रखडत चालली ती, त्याचा फायदा घेऊन आपापली स्वतःच स्वार्थासाठी करायला लागली ती. ही जनतेसाठी करीत नाही ती. सिंचनाची योजना ही कोणच्या म्हणायचं.